नमस्कार. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार. जाणून घ्या फिटमेंट फॅक्टर आणि नवीन बेसिक सॅलरीचे गणित. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सध्या नव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा आहे. सरकारने गेल्या महिन्यात या आयोगाचे टर्म्स ऑफ रेफरन्स जारी केल्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये वेतन किती वाढेल याबद्दल आता उत्सुकता वाढलेली आहे. फिटमेंट फॅक्टर नावाचा हा घटक त्यांनी नवीन बेसिक सॅलरी किती असेल हे आता ठरवणार आहे. मिळालेल्या अहवालानुसार फिटमेंट फॅक्टर 1.83 ते 2.46च्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. जर सध्याचे किमान बेसिक वेतन 18,000 रुपये असेल तर फिटमेंट फॅक्टरनुसार किती वाढेल, चला तर पाहूया. फिटमेंट फॅक्टर 1.83 पट असेल तर बेसिक पगारामध्ये 32,940 रुपये वाढ दिसून येईल, जी जवळपास 14% असणार आहे. तर 2.46 पट फिटमेंट फॅक्टर असेल तर बेसिक पगारात 44,280 रुपये वाढ दिसेल, ती जवळपास 54% वाढ असणार आहे. फिटमेंट फॅक्टर 1.92 ते 2.57% राहण्याचा अंदाज असून या आधारावर आता वेगवेगळ्या ग्रेड पेनुसार नवीन पगारात मोठे बदल दिसू शकतात. बेसिक पगार, HRA, TA, NPS आणि CGSनुसार पगारात वाढ होणार आहे. चला तर पाहूया. 1900 ग्रेड पेनुसार 65,512 ते 86,556 इतकी नेट सॅलरी दिसून येणार आहे. तर 2400च्या ग्रेड पेनुसार 86,643 ते 1,14,975 रुपये वाढ दिसेल. तर 4600च्या ग्रेड पेनुसार 1,31,213 ते 1,74,636, तर 7600च्या ग्रेड पेनुसार 1,82,092 ते 2,41,519, तर 8900च्या ग्रेड पेनुसार 2,17,988 ते 2,89,569 इतकी नेट सॅलरी दिसून येणार आहे. सुमारे 18 महिन्यात आपला अहवाल समिती सादर करून अहवालात कर्मचाऱ्यांचे वेतन, बेसिक पे, फिटमेंट फॅक्टर आणि इतर भत्त्यासंबंधी शिफारस करणार आहे. कॅबिनेटची मंजुरी मिळाल्यानंतर हे बदल कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. या बदलामुळे आता देशातील सुमारे 50 लाख कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना याचा मोठा फायदा होणार आहे.